नमस्कार मित्रांनो, लोकसभेची निवडणूक आणि प्रचार रणधुमाळी आपण सगळे पाहतोय. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोलजी कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि सोशल मीडियावरती आपण पाहतो की अनेक गोष्टींचा त्या ठिकाणी वैयक्तिक टीकेचा जो काही भाग आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. विद्यमान पंधरा वर्ष असणारे खासदार हे विकासाच्या मुद्द्यावर न बोलता थेट आणि थेट एखाद्या समोरच्या उमेदवारावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका करतायत, हे जनता खऱ्या अर्थानं स्वीकारते का नाही हे आपल्याला पाहावं लागेल. कारण जे बोलायचं आहे, जे काही म्हणायचं आहे, प्रचारामध्ये जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते तुम्ही या शिरूरच्या लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये तुम्ही जे काही कामं केलेले आहेत, जे कामं करणार आहात, जी करणं अपेक्षित आहेत, जी अपुरी आहेत, त्यावरती भाष्य करणं अधिक गरजेचं आहे. परंतु तसं काही न होता अमोल कोल्हे यांच्या व्यक्तिमत्वावर, जीवनावर, त्यांच्या अनेक काही गोष्टी, व्यवसायावरती, अभिनयावरती, अनेक गोष्टीवरती बोललं जातं. मला वाटतं ते किती संयुक्तिक आहे याचा विचार त्या उमेदवारांनी करणं गरजेचं आहे. डॉक्टर अमोलजी कोल्हे हे एका शब्दाने टीका समोरच्या उमेदवारावर करत नाहीत, त्यांची ती संस्कृती नाही असं ते म्हणतायत आणि ते तसंच पाहायलाही आपल्याला मिळतंय. मुळामध्ये दोन तीन गोष्टी या ठिकाणी सांगणं अत्यंत गरजेचं आहे की वढू आणि तुळापूर या दोन गावांमध्ये ज्यावेळी एका वृत्तवाहिनीवरती बोलताना अमोलजी कोल्हे असं म्हणाले होते की शिवनेरीला रोपवे करता आला असता, शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे, तशीच आपलं वढू हे जे छत्रपती संभाजी महाराजांचं जे बलिदान तीर्थ आहे त्या बलिदान तीर्थाकरता अधिकचं काम चांगलं करता आलं असतं, तिथं शंभूसृष्टी उभी करता आली असती आणि त्याकरताचा एक रुपयाचा निधीसुद्धा त्या खासदारांनी त्या ठिकाणी दिलेला नाही असं त्यांचं थेट आणि रोख असं म्हणणं होतं. परंतु काही स्थानिक वृत्तपत्रातल्या पत्रकारांनी एक जावई शोध लावला आणि त्याची बातमी तयार केली आणि मग त्याच्यामध्ये एक स्थानिक ग्रामस्थ आमचे सन्माननीय मतदार असं म्हणतायत की तुळापूर गावामध्ये खूपसा निधी आमच्या गावामध्ये आला आलाय असेल, सभामंडप बांधला बांधलाय असेल, पंधरा वर्षामध्ये एवढं कारण काम तर करणं अपेक्षित आहे, त्यांनी ते केलेलं आहे. परंतु ज्यावेळेला खासदार साहेब या पदावर आता निवृत्त होतील किंवा आता निकाल लागतील त्यावेळी सत्तेमध्ये येतील न येतील ही शेवटी जनता ठरवणार आहे. परंतु त्यांच्या पंधरा वर्षामध्ये त्यांनी केलेलं एखादं दूरदर्शी स्वरूपाचं काम कोणतं असेल तर ते आपल्याला शोधावं लागेल. अनेक प्रश्न सांगता येते की अजून रस्ता का झाला नाही, एअरपोर्ट का गेलं, आणखी रेल्वे काचा प्रश्न का अजून प्रलंबित पडला आहे. मग ते व्हिडिओ तयार करतात, सांगतात की ह्याच्यामध्ये मंजुरी त्यांनी आणली पंधरा वर्षामध्ये, आता काम मार्गस्थ होणार आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये, प्रत्येक त्या त्या पंचवार्षिकमध्ये निवडणूक लढताना आदरणीय खासदार महोदयांनी अशीच आश्वासनं देऊन जनतेकडनं मतं मिळवलेली होती. अनेक त्याला फॅक्टर का कारणीभूत होते. मागच्या वेळेला मोदी लाट मोठ्या प्रमाणात होती आणि त्या लाटेच्या आशेवरच त्यांचं आता भविष्य ते आजमावत आहेत.
परंतु शेतकऱ्याचा झालेला भ्रमनिराश, तरुणांची बेरोजगारीचा प्रश्न, कामगारांचे प्रश्न, वाहतूक समस्या, अनेक प्रश्न जटिल बनलेले आहेत. आणि अमोलजी कोल्हे यांच्यासारखे उमदा तरुण, उच्च शिक्षित आणि जो माणूस या नारायणगाव किंवा जुन्नरचा भूमिपुत्र आहे, या तालुक्यामध्ये त्यांचे कुटुंब गेली अनेक वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहे आणि अभिनयाच्या रूपानं, व्यवसायाच्या निमित्तानं मुंबईसारख्या शहरामध्ये जाऊन आपल्या स्वतःला आजमवत असताना कलेच्या क्षेत्रामध्ये उत्तुंग स्वरूपाचं काम त्यांनी उभं केलं. तो एक माणूस म्हणून, उच्च शिक्षित म्हणून राजकारणामध्ये, राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करण्याच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत असेल त्यात ते गैर काय? असं म्हटलं जातं. गेल्या दोन दिवसामध्ये वावड्या उठल्या की अमोलजी कोल्हे हे दोन दिवस गायब झाले, आउट ऑफ रेंज आहेत, कोणाला भेटलेच नाहीत, कसा प्रचार करतील, आत्ताच भेटत नाहीत, नंतर कसे भेटतील. मला वाटतं या बुद्धिशून्य लोकांसाठी ज्यांना हा शोध लागतो त्यांच्यासाठी सांगणं गरजेचं आहे की अमोलजी कोल्हे यांचा एकवीस मार्चपासूनचा दौरा नारायणगावपासून सुरू झाला. जुन्नर तालुक्यातला पहिला दौरा, नंतरचा खेड चाकणचा दौरा, त्यानंतर हवेलीमधला दौरा, भोसरी पिंपरी चिंचवड शहरातला दौरा, प्रचंड गर्दीनं त्यांचं स्वागत केलेलं आहे. कधी घोड्यावर, कधी रिक्षामध्ये, कधी पायी, कधी पळत, कधी ज्योत घेऊन आणि कधी लोकांमध्ये समरस होत असताना ह्या माणसानं डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी कुणावर टीका न करता मी काय करू शकणार आहे याविषयीची बाजू मांडलेली आहे. आता ते अभिनेते आहेत, त्यांनी सांगितलं की मी ज्यावेळेला खासदार म्हणून आपल्यासमोर येईल, सक्रिय राजकारणामध्ये ज्यावेळी मी पूर्ण काम करेल त्यावेळी माझ्या जनतेच्या समस्या मुळापासूनच्या नष्ट करण्याच्या करता, त्या ठिकाणी काम करण्याच्या करता केंद्रामध्ये संसा खासदार म्हणून संसदेमध्ये मी काम करेल, त्यावेळेला माझा अभिनय मी पूर्णपणे थांबवलेला असेल, मी त्या ठिकाणी कुठली मालिका विश्वातून निवृत्ती घेणार आहे, एवढं स्पष्टपणे ते आपल्याला सांगतायत. आणि जी काही संभाजी महाराजांची मालिका आपण वाहिनीवरती पाहतोय तिचा शेवट त्या ठिकाणी होतोय, ते शूटिंग आता संपत आलेलं आहे आणि संपलेलंच आहे. त्यामुळं कुठेतरी ते मतदारसंघातून गेलेत, इथे दिसत नाहीत, अशी काही एक परिस्थिती नाही. दुसरी गोष्ट, जे डॉक्टर अमोलजी कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक आहेत, त्यांना सबंध राज्यामध्ये आपल्याला या पक्षाच्या करता आधीचे खासदार निवडून येण्याच्या करता ते दौरे करतायत, सभा घेत आहेत, सभा घेणार आहेत. त्या ठिकाणी त्यांचं शेड्यूल ठरलेलं आहे आणि ठरलेल्या वेळापत्रकामध्ये ते बाहेर राज्यामध्ये काम करतायत, या आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये काम करतायत, लोकांमध्ये जात आहेत, फिरतायत, लोक त्यांना स्वतःहून खिशातून पाचशे रुपयाचे नोट काढून देत आहेत. काही मी आज पाहिलं हवेलीमध्ये आणि त्या भागामध्ये शिरूरमध्ये लोक स्वयंस्फूर्तीने त्यांना निवडणुकीसाठी निधी देत आहेत. हे कशाचं द्योतक आहे? हे एका धनदांडग्यांच्या विरोधामध्ये एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, अभिनयामध्ये उत्तुंग काम केलेला मुलगा, गुणवत्तेनं शिक्षण पूर्ण केलेला एक मुलगा आणि आपल्या राजकीय क्षेत्रामध्ये हे कुठेतरी आता आकाशाला गवसणी घालतोय, सामान्य सर्वसामान्य माणसासाठी काम करू इच्छितोय, शब्दाला जागणाऱ्यासाठी प्रामाणिकपणे तळमळीनं भाषणं करतोय, कोणावर टीका करत नाही. जुन्नर तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून, या शिवभूमीचा पुत्र म्हणून, शिरूर तालुक्याचा एक लोकप्रिय अभिनेता आणि नेता म्हणून लोकांसमोर ते जात आहेत. मला वाटतं याचं स्वागत तुम्हा आम्हा सामान्य माणसानं केलं पाहिजे.
आणि विरोधक काय बोलतायत त्याच्याकडे आपण फारसं लक्ष देणं गरजेचं नाही. त्यांनी कुठेतरी बातमी लावली, दोन दिवस ते कुठं अमोलजी कोल्हे नाहीत वगैरे अनेक वावड्या उठवल्या गेल्या. पण आज आपण पाहिलं हवेली तालुक्यामध्ये त्यांचा ठरलेला दौरा आणि त्यांचं चाललेलं काम हे लोकांनी डोळे भरून पाहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही विरोधकांनी किती गमजा करा, किती वर्गणा करा, किती टीका करा, त्याच्यावरती भाष्य करण्याची आम्हाला गरज वाटत नाही. कारण तुमचे दौरे, तुम्ही केलेला सभा यासाठी का जमलेली गर्दी आणि तुमचा होत असलेल्या लोकांमधला हसू, तुमचेच कार्यकर्ते तुमच्यामध्ये किती ताकदीनं उतरलेले आहेत याच्याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु हे सगळं जरी असलं तरी सामान्य जनतेचा कौल हा एका सामान्य आणि उत्तुंग काम आपल्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाबरोबर आहे, बुद्धिमान माणसाबरोबर आहे, ज्याच्याविषयी अधिकाधिक बोलावं तितकं बोलायला कमी पडेल अशा एका गुणी माणसाबरोबर आहे. ही सामान्य जनता ह्या माणसाची साथ, डॉक्टर अमोल कोल्हे यांची साथ सोडणार नाही हा विश्वास मात्र आम्हाला या ठिकाणी वाटतो. याचं कारण असं आहे, जेव्हा त्यांनी शिवसेना सोडली तोपर्यंत ह्याच खासदारांना आणि ह्याच सेनेच्या लोकांना ते चांगले वाटत होते आणि एका रात्रीमध्ये ते वाईट झाले म्हणजे हा हेतू शुद्धता यांच्या मनामध्ये आपल्याला स्पष्ट होते. त्यामुळे जास्त अधिकचं काही न बोलता आलेल्या अफवांना कुठे विश्वास ठेवू नका, आपलं काम नेटानं चालू ठेवा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या आता या त्या निवडणुकीमध्ये या शिरूरच्या मतदारसंघामध्ये ताकदीनं निवडणूक लढवतोय आणि हे यश संपादन करणार म्हणजे करणार याची खात्री मी आपल्याला देतो. आणि आपण या सोशल माध्यमाचा, या सगळ्या सोशल मीडियाचा वापर करताना किंवा पाहताना त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा आणि हे खरं आणि खोटं कसं पडताळून पाहायचं हे मला वाटतं आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि चांगल्या माणसाच्या पाठीमागं आपण शंभर टक्के उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.